आज मानवजातीसमोरची सर्वात मोठी समस्या कोणती आहे? सर्वसाधारणपणे असा समज आहे की जागतिक तापमान वाढ किंवा हवामान बदल ही एकविसाव्या शतकातील सर्वात मोठी समस्या असेल, परंतु हे सत्य नाही. मानवजातीसमोरची सर्वात मोठी समस्या ओव्हरशूट ही आहे. ओव्हरशूट याचा मराठीत अर्थ असा की पृथ्वीच्या पुनर्निर्माण क्षमतेपेक्षा अधिक नैसर्गिक साधनसामग्रीचा मानवाकडून घेतला जाणारा उपभोग. तर आज पृथ्वीची स्थिती किंवा पृथ्वीच्या पर्यावरणाची स्थिती आणि मानवाच्या उपभोगाची स्थिती काय आहे? तर आज आपण पृथ्वी ही अतिरेकीपणाकडे चाललेलो आहोत व मानवजाताचा उपभोग हा अतिरेकी झालेला आहे किंवा अतिउपभोग झालेला आहे असे दिसून येते. सुरुवातीला दुसऱ्या महायुद्धानंतर जगाच्या सर्वच सरकाराकडे असा प्रश्न होता की आता आपापल्या राष्ट्रातील प्रश्न कसे सोडवायचे. परंतु त्यावेळेस अर्थशास्त्रज्ञामध्ये असं एक गृहीतक होतं की ही पृथ्वी अमर्यादित संसाधनं असणारा ग्रह आहे आणि लोकसंख्या पण फार कमी आहे, म्हणून त्यांनी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आर्थिक वाढ किंवा वाढीसाठी वाढ ही संकल्पना स्वीकारली व जगातील सरकारांनी आपापल्या देशातील जनतेला हेच सांगितलं की एकदा जर आपण आर्थिक वाढ केली तर आपण समाजाचे सर्व प्रश्न सोडवू. म्हणजे आर्थिक वाढ ही समाजाच्या सर्व रोगावरची ही एकमेव उपाय आहे किंवा एकमेव औषध आहे अशी धारणा पसरून जगाचा गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये याच पद्धतीने विकास केला किंवा आर्थिक वाढ केली. परंतु या आर्थिक वाढीसाठी आपण नैसर्गिक साधनसामग्रीचा आणि तेल, कोळसा, वायू या ऊर्जा साधनाचा व तंत्रज्ञानाचा वापर करून मानवाचा विकास विसाव्या शतकात सर्वात जास्त केला, कारण एवढा मानवजातीची आर्थिक वाढ इतर कोणत्याही शतकात झालेली नाही. मग आज आपण हे कशावरून की आज आपण उपभोगाच्या अतिउपभोगाच्या स्थितीत आहोत किंवा कडेलोटाकडे आहोत? तर इकॉलॉजिकल फुटप्रिंट नेटवर्क किंवा डब्ल्यू डब्ल्यू एफ या संघटनेने यावर अभ्यास केलेला आहे. त्यांच्या मते आज मानवाच्या उपभोगासाठी एक पॉईंट आठ पृथ्वीची गरज आहे व दोन हजार तीस पर्यंत आपण दोन पृथ्वीचा उपभोग आपल्याला लागणार आहे. म्हणजे दुसरी पृथ्वी आणणार कुठून? यावेळेस मानवजात ही पर्यावरणीय दिवाळखोरीत असेल व दोन हजार आठला जी जगात आर्थिक मंदी सुरू झालेली आहे त्यानंतर असा चर्चा सुरू झालेली आहे ही आर्थिक मंदी की आर्थिक वाढीचा शेवट. काही अर्थशास्त्रज्ञाचे असं म्हणणं आहे की आता आर्थिक वाढी या संकल्पनेचा शेवट झालेला आहे, आपल्याला नव्याने विचार करण्याची गरज आहे.
आता हे गृहीतक एकोणीसशे बहात्तरला लिमिट्स टू ग्रोथ हा ग्रंथ प्रकाशित झाला व त्यांनी एक नवीन सिद्धांत जगासमोर मांडला, तो असा की ही पृथ्वी मर्यादित संसाधना असणारा ग्रह आहे व यावरती अमर्यादित आर्थिक वाढ होऊ शकत नाही व तो अभ्यास दिवसेंदिवस त्याची जी भाकीत आहेत ही खरी ठरत आहेत असे दिसून येते. म्हणून आपण दोन हजार पस्तीसला एका मोठ्या पर्यावरणीय विनाशाच्या किंवा पर्यावरणीय दिवाळखोरीच्या संकटाकडे वाटचाल करीत आहोत असं दिसून येतं. आर्थिक वाढीमुळे समाजाचे प्रश्न सुटले नाहीत, उलट आर्थिक विषमता वाढली, दारिद्र्य वाढलं, बेरोजगारी वाढली, सर्वांना शिक्षण देता आलं नाही व आरोग्याचा प्रश्नही सर्वांसाठी आरोग्य हे सोडवता आलं नाही. हे प्रश्न तर सोडवता आलेच नाहीत, परंतु आपण नवीन पर्यावरणाचे प्रश्न निर्माण केले, जसे की तापमान वाढ व हवामान बदल, ऊर्जा टंचाई, मातीची नापिकता, प्रचंड प्रमाणावर पाणी टंचाई व मोठ्या प्रमाणावर जंगल आणि जैवविविधतेचा ऱ्हास हे नवीन प्रश्न मानवासमोर उभा राहिले आणि त्यातून मानवजात एका गुंतागुंतीच्या व्यवस्थेत अडकत चाललेला आहे. मग आज याला पर्याय काय? तर आज आपण पाहतो की जग हे विनाशाकडं किंवा आपत्तीमय विश्वाकडे चाललेलं आहे. आपण पाहत असू की जगामध्ये सध्या नैसर्गिक ज्या घटना आहेत, नैसर्गिक आपत्ती आहेत, यांनी धुमाकूळ घातलेला आहे आणि त्याचे परिणाम निसर्गावर आणि मानवजातीवर अनिष्ट होत आहेत. म्हणजे आपण आता जे चाललेलो आहोत ते एक आपत्तीमय जग, प्रचंड आर्थिक विषमता असणारं जग, प्रथम अ अशाश्वत जगाकडे, त्यानंतर युद्धाकडे आणि हुकुमशाहीकडे आपली वाट चाललेली आहे असं दिसून येतं. परंतु मानवजातीला दुसराही एक पर्याय आहे, तो म्हणजे हे शाश्वत जग कसं निर्माण करता येईल त्यासाठी आपली आर्थिक धोरणे बदलणे, त्यानंतर ह्या जगामध्ये जनतेची लोकशाही कशी निर्माण करता येईल, जगामध्ये समता कशी निर्माण करता येईल आणि युद्धाऐवजी शांती शांती कशी निर्माण करता येईल, एक शांततामय जग कसं निर्माण करता येईल, हे दोन पर्याय मानवजातीपुढे आहेत. मानवाने ठरवायचे आहे काय करावायचे आहे. धन्यवाद.